Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. अजित आबा घुले यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोफत उज्जैन श्री महाकाल यात्रेचा दुसऱ्या टप्प्यात हजारो भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या यात्रेमध्ये भाविकांना सर्व सुखसोयी, बाबा महाकाल यांच्या चरणी नतमस्तक होण्याची संधी मिळाली. दर्शनानंतर आयोजित भक्तिमय सोहळ्यास भाविक भक्तिरसात तल्लीन झाले होते. जय श्री महाकाल जयघोषात आणि भक्तिगीतांच्या तालावर भाविकांनी नाचत आणि तल्लीन होऊन हा सोहळा उत्साहात साजरा केला. यामुळे सर्व परिसर भक्तिमय वातावरणात प्रसन्न झालेला दिसून आला. या आधीच्या उपक्रमामुळे भाविकांना आध्यात्मिक समाधान लाभण्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. सामाजिक बांधिलकी जपत भाविकांसाठी मोफत दर्शनाची व्यवस्था केली. उपस्थित भाविकांनी अजित आबा घुले पाटील यांचे आभार मानले. या यात्रेच्या माध्यमातून हजारो भाविकांची सेवा करण्याची संधी आम्हाला लाभली. थोरा मोठ्यांच्या आशीर्वाद हीच खरी ताकद असते. यापुढेही अशा वेगवेगळ्या उपक्रमांचे आयोजन करणार असल्याचे अजित आबा घुले पाटील यांनी सांगितले. तसेच सर्व भाविकांचे, सहभागी भाविकांचेही आभार मानले.
गोष्टींचा लाभ महिलांनी घेतला. जवळजवळ 1400 महिलांना आम्ही आजपर्यंत एकदम अल्प दरात, 500 रुपये एकदम बेसिक कॉस्ट आहे. त्यात कोर्सची कॉस्ट बाहेर जर तुम्ही प्रायव्हेटली पाहायला गेले तर 8-9 हजार रुपये तरी कमीत कमी आहे. ते आम्ही अगदी अल्प दरात 500 रुपयात आम्ही ही हे करून दिलेली आहे, उपलब्ध करून दिलेली आहे शारदा सोशल फाउंडेशन. आणि याचा लाभ माझ्या 1400 महिला भगिनींनी घेतलेला आहे. आमच्या उमंग प्रकल्पाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. माझ्या 8-9 महिला त्या उमंग प्रकल्पामध्ये होत्या. त्याच्यानंतर आता जवळ 25-30 जणी त्याच्यामध्ये जॉईन झालेल्या आहेत. त्यांनी जवळजवळ 20 लाख रुपयाच्या पुढचा सेल आजपर्यंत केलेला आहे. त्याचा मला थोडंसं एक अभिमान आणि गर्व वाटतो माझ्या महिलांचा. त्यांनी जे स्किल डेव्हलपमेंट केलं त्याचा ॲक्च्युअल उपयोग त्यांनी दैनंदिन जीवनात आणि स्वतःच्या परिवारासाठी, स्वतःच्या परिवाराची मदत करण्यासाठी त्यांनी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचा अत्यंत अभिमान वाटतो. शारदा सोशल फाउंडेशनचं काम, सगळ्या सहकाऱ्यांचं काम मला छान वाटतं.
हे जे महिलांना सक्षमीकरणाचं काम, त्याचबरोबर सामाजिक जी जोड निर्माण केली, त्याचबरोबर ज्या महिलांना काही काही महिला अशा गरीब अवस्थेत आहेत की त्यांना तुम्ही आज देवदर्शन म्हणजे उज्जैनसारख्या ठिकाणी घेऊन गेलात आणि ती तुमची भक्ती आणि त्या प्रभागामध्ये तुम्ही जे काही चांगल्या पद्धतीने कामं सुरू केलेले आहे त्याबद्दल तुम्हाला आमच्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा देतो.
Thank you.
आणि तर आबासाहेब, आपण या प्रभागामध्ये जे काही उणीवा आहेत, क्रीडांगण असेल किंवा हॉस्पिटलची गरज आहे की जेणेकरून आपण त्याविषयी आपलं विजन काय व्यक्त कराल?
आता ही नवीन गावं जी समाविष्ट झालेली आहेत त्याच्यामध्ये भरपूर सरकारी गायरानं आहेत, आपल्याकडे सरकारी जागा आहे, अजून आपल्याकडे DP final झालेला नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकदा महानगरपालिकेमध्ये पूर्णपणे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर पालिकेच्या वतीने ह्या जागेवरती किंवा काही जागा आपल्याला आरक्षित कराव्या लागतील. त्या आरक्षित जागेमध्ये आपल्याला सरकारी आरोग्य केंद्र, मग त्यामध्ये छोटे मोठे हॉस्पिटल्स असतील, त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे क्रीडांगण, लहान मुलांसाठी ते खेळायला जागा मिळणार, नागरिकांनी पार्क मिळाला असेल ज्येष्ठ नागरिकांसाठी, या सगळ्या गोष्टी आपल्याला समाविष्ट करायच्या आहेत आणि ते आपल्याला वेळोवेळी महानगरपालिकेबरोबर कोऑर्डिनेट करून, प्रशासनाबरोबर कोऑर्डिनेट करून, नुसती जागाच नव्हे तर त्यासाठी फंड देखील आपल्याला लागणार आहे. तरी डागडुजी करण्यासाठी, त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या सुविधा पुरवण्यासाठी आपल्याला फंड लागणार आहे. निश्चितच महानगरपालिकेमध्ये चांगले प्रतिनिधी गेल्यानंतर या सगळ्या बदल तुम्हाला दिसतील.
वाहतूक कोंडी बाबतीत या ठिकाणी जे काही केशवनगर मांजरी रोड जो आहे त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि रस्ते पण अरुंद आहेत, त्याविषयी काही काय सांगाल तुम्ही?
वाहतूकची जर तुम्ही कोंडीचा प्रश्न जर विचारला तर आता सध्या लोणकर चौकामध्ये आपल्याला खूप जास्त तो प्रश्न उद्भवतो, कारण का तो चौक आहे आणि छोटेसे रस्ते आहेत, छोटे अरुंद रस्ते आहेत, तिथे एकदम टँकर गेल्यानंतर तिथे वाहतूक जाम होते. झेड कॉर्नरच्या पुढे मांजरीच्या बाजूला एवढं फारसं ट्रॅफिक आपल्याला दिसत नाही आता तरी, पण येत्या काळात हा रस्ता देखील रुंदीकरण होणं गरजेचं आहे, या रस्त्यात देखील रुंदीकरण होणं गरजेचं आहे. मला माहिती आहे की थोडासा रुंदीकरण हा रस्त्याचा एक प्रश्न आहे, तो आपल्याला करावा लागेल. रुंदीकरणच नाही तर रस्त्याची प्रत देखील आपल्याला चांगल्या पद्धतीची केली, खड्डे नसावे, कॉन्क्रिटीकरण जर झालं रस्त्याचं तर मला त्या ट्रॅफिकची समस्या बऱ्यापैकी कमी होईल. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये मला महत्त्वाची वाटते की दुभाजीकरण झालं पाहिजे रस्त्याचं आणि प्रॉपर चौकांमध्ये RTO असणं, पोलीस असणं, प्रशासन असणं गरजेचं आहे. त्यांच्या वतीने देखील आपण ट्रॅफिकचा प्रश्न येत्या काळात सोडवण्यासाठी मदत करूया.
आता प्रभागामध्ये तुम्ही जे काही वेगवेगळ्या संकल्पना राबवतात त्यामध्ये आता जे काही सर्वसामान्य महिला आहेत त्या महिलांना देवदर्शनासाठी तुम्ही उज्जैन या ठिकाणी घेऊन जाणार आहात, तर त्या बाबतीत काय सांगाल?
उज्जैन म्हणजे महाकालचा मी भक्त आहे, मी महादेवाची भक्ती असणारा माणूस आहे. त्या अनुषंगाने मला घरी चर्चा झाली, मित्रमंडळींची चर्चा झाली की आपण जर काहीतरी करतो, देवदर्शन जर करतोय तर हा उपक्रम जो आमच्या फक्त महिलांसाठीच प्रचलित आहे. आणि याच्यामध्ये मी पहिली एक ट्रेन माझी गेलेली आहे, त्याच्यामध्ये माझ्या मित्रमंडळींच्या सौजन्याने, मित्रांच्या सौजन्याने आपण ही ट्रेन उज्जैनला नेली होती. त्यावेळी मी पाहिलं की बरेचसे लोक हे सर्वसामान्य घरातले आहेत, म्हणजे माझ्या महिला भगिनी ज्या आहेत, माता भगिनी आहेत, त्या शक्यतो बाहेर न पडणाऱ्या आहेत, तर त्यांना एवढं लांब घेऊन आल्याचं समाधान मला आहे, त्यांना देखील समाधान आहे. पहिल्या ट्रिपचा मला फीडबॅक खूप छान भेटतोय आणि पहिल्या ट्रिपमध्ये खूप लोकांनी प्रतिसाद दिल्यानंतर दुसरी ट्रिप देखील लोकांनी आता परत लोकांनी ठरवलं की दुसऱ्या ट्रिपला देखील जायचंय. नवीन लोकांना परत आम्ही दुसऱ्या ट्रिपला घेऊन जाणार आहोत. सर्वसामान्य लोकांना 22 डिसेंबर रोजी आम्ही ही ट्रिप घेऊन जाणार आहोत. त्याच्यामध्ये माझ्या मित्रमंडळींचा खूप मोठा हात आहे, बऱ्यापैकी मदत माझ्या मित्रमंडळींची झालेली आहे याच्यामध्ये.
या ठिकाणी तुम्ही इच्छुक आहात आणि तुमचे जे काही काम चाललं आहे हे गेली 4 ते 5 वर्षापासून तुम्ही जे काही सामाजिक काम सुरू केले, त्याच्या अगोदर पण तुमचं काम खूप चांगल्या पद्धतीने होतं. राजकीय कुठलाही तुमच्याकडं तुम्हाला ती पार्श्वभूमी नसतानाही तुम्ही कोणत्या क्षेत्रात होता आणि कशा पद्धतीने याचं तुम्हाला हे झालं, म्हणजे तुम्ही या क्षेत्रामध्ये राजकीयच्या माध्यमातून कशा पद्धतीने पुढचं विजन करा?
माझं एज्युकेशन जर तुम्ही पाहिलं तर MSc computer science आहे. मी एक पोस्ट ग्रॅज्युएट आहे पुणे युनिव्हर्सिटीमधून आणि मी जवळजवळ 13, 13.5 वर्ष नोकरी केलेला माणूस आहे. त्याच्यामध्ये मला परदेशी नोकरी करायला देखील संधी मिळाली होती. एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मी सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता ते काम सोडून मी अचानक या क्षेत्रामध्ये यायचं कारण म्हणजे मला राजकीय वारसा आहे, पण राजकीय अनुभव माझा नव्हता. राजकारणाशी एकदम विलुप्त होतो मी. माझा भाऊ 2020 कोविडमध्ये एक्सपायर झाला आणि त्याच्यानंतर एक्सपायर झाल्यानंतर राजकीय वारसा पुढे नेण्यासाठी माझे चुलते आदरणीय सुरेश अण्णा घुले, जे प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी ठरवलं की त्या माझ्या भावानंतर हा राजकीय वारसा, सामाजिक वारसा हा माझ्या खांद्यावरती द्यायचा आणि माझ्या रूपात त्यांनी हे काम पुढे नेण्यास सुरुवात केली. गेली 5 वर्ष झालं मी अहोरात्र लोकांच्या सेवेमध्ये आहे. माझं सागरा सोशल फाउंडेशन आहे, त्याच्यामध्ये माझी पत्नी पूनम, प्रोफेसर पूनम अजित घुले, आता ती डॉक्टर होईल पुढच्या महिन्यात, ती देखील उच्च शिक्षित MSc computer science software engineer आहे. आता सध्या सिम्बायोसिस कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करते. आम्ही दोघांनी सामाजिक वारसा घेऊन शारदा सोशल फाउंडेशनच्या वतीने खूप सारी कामं महिलांसाठी आम्ही इथे चालू केली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महिला सक्षमीकरण, सशक्तीकरण आम्ही त्याच्यामध्ये केलेलं आहे. ह्या गोष्टी निश्चितच समाजकारण करत असताना राजकारणाला याची एक जोड मला वाटतं आपण कायम दिली पाहिजे. प्रत्येक राजकारण्याने लोकांची सेवा देखील केली पाहिजे, जेणेकरून राजकारण सुद्धा सोपं होईल आणि चांगले लोकही राजकारणामध्ये येतील, लोकही राजकारणाला चांगलं म्हणतील.
तुम्ही जे महिला सक्षमीकरणाचं काम ताई आणि तुम्ही चालू केलेलं आहे, त्या संदर्भात कौशल्य विकासाच्या माध्यमातून अनेक महिलांना रोजगार पण मिळालेला असेल, तर ते रोजगाराचं अतिशय प्रभावी माध्यम आणि तुमचं जे काही समाजाप्रती देणं आहे ते तुम्ही ह्या महिलांना सक्षम करून अतिशय चांगल्या पद्धतीने आज तुम्ही कुठले कुठले त्या स्किल डेव्हलपमेंटमध्ये तुम्ही कौशल्य विकासाची कामं केली.
बरोबर. आता शारदा सोशल फाउंडेशनच्या वतीने आपण आपल्याला शारदा सोशल फाउंडेशनला आम्हाला खऱ्या अर्थाने मदत जर केली असेल तर आयडिया फाउंडेशन आणि महानगरपालिकेने मदत केली. गेली 4, 3.5, 4 वर्ष झाले असेल मला वाटते आता. मी माझ्या वैयक्तिक जागेमध्ये शारदा सोशल फाउंडेशनच्या वतीने स्किल डेव्हलपमेंट प्रोग्राम राबवतोय. त्याच्यामध्ये आपण basic beauty parlour course, advance beauty parlour course, mehndi course, cake making course, tailoring course खूप महत्त्वाचा ठरला आम्हाला. टेलरिंग, ॲडव्हान्स टेलरिंग कोर्स आहे, हँडीक्राफ्ट आहेत, बरेचसे अजून मला वाटतं आम्ही नेल आर्टचं सुद्धा केलं होतं.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.